श्री स्वामी समर्थ. आता दसरा जवळ येतोय आणि दसऱ्याच्या का नाही थाळीमध्ये हा नक्की पदार्थ बनवा. सीताफळ बासुंदी किंवा सीताफळ रबडी. दाटसर आणि रवाळ अशी रबडी की नाही सीताफळ खूप छान लागते. कशी बनवायची? सीताफळमधील आतील भाग आहे की नाही तो गर चम्मचच्या साय काढून घ्यायचा. एक बाउल घेतलेला आहे, बाउलवर पुरणाची गाळणी घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला गर काढायचा आहे, गाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गाळून घेतला ना गर आपोआप खाली पडतो बघा आणि बियावरती राहतात. चॉपरने गर काढला की लवकर निघतो, कारण माझ्याकडे चॉपर नव्हता, त्याच्यामुळे ही तुम्हाला आजची टीप आहे. काय करायचं, अर्धा लिटर फ्रेश क्रीम दूध घेतलेलं आहे बघा, चांगलं त्याला दहा मिनिटं उकळून आटवून घ्यायचं. एक छोटी अर्धी वाटी साखर घातलेली आहे बघा. ऑलरेडी सीताफळ गोड असतात, त्याच्यामुळे दूध चांगलं वाटलं की त्याला थंड करून घ्यायचं रूम टेम्परेचरला. आणि त्याच्यानंतर वेलची पावडर टाकलेली आणि थंड रूम टेम्परेचर झालं की त्याच्यामध्ये सीताफळाचा काढलेला गर टाकायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता आणि फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट करायला ठेवायचा. खूप छान आपली दाटसर आणि रवाळ दसऱ्याच्या थाळीत नक्की बनवा सीताफळ रबडी किंवा सीताफळ बासुंदी. आणि व्हिडिओ कसा वाटतोय सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला बरं का.